आज आपण पिक्सल लॅबच्या मदतीनं यूट्यूब thumbnail कसे बनवायचे ते पाहणार आहोत. आपण साधा thumbnail बनवणार आहोत आज. त्यासाठी थ्री डॉटवर क्लिक करून सिलेक्ट इमेजवर क्लिक करून तिथं आपण यूट्यूब thumbnail हे ऑप्शन निवडायचं, जेणेकरून thumbnail आपल्या व्हिडिओच्या यूट्यूब थंबनेलला सूट होणारं साईज जी आहे ती निवडण्यात येईल, जेणेकरून आपला thumbnail कमी किंवा जास्त दिसणे असं होणार नाही, ॲक्युरेट साईज त्याची होऊन जाईल. यामध्ये आपण टाईप करून घेत आहोत टेक्स्ट टाईप करून घ्यायचे जे आपल्याला thumbnail बनवायचे त्यासाठी. डेमो आहे आपला ह्या. त्याची साईज जी आपल्याला ठेवायची आहे ती ठेवून घ्यायची. हे व्हिडिओ नाव आहे ते थोडं सेंटरला घेऊयात, थोडंसं चांगलं वाटेल. यानंतर आपण त्याचा कलर चेंज करूया. एक चांगला जे आपल्याला आवडेल तो कलर निवडायचा. त्यानंतर फॉन्ट निवडून घ्यायचा. यामध्ये बरेच प्रकार असतात, जो चांगला वाटेल त्याला निवडून घ्यायचा. हे निवडून झाल्यावर नंतर थोडीशी स्टाईल नावाला लावायचे, इटॅलिक लावायचे, जे काय असेल ते आपल्याला लावायचं.
त्यानंतर बॅकग्राऊंड निवडलं आपण. बॅकग्राऊंड निवडल्याच्यानंतर यामध्ये आपण स्ट्रोक निवडलं. स्ट्रोक निवडल्याच्यानंतर आपण शॅडो निवडत आहोत. कलर सिलेक्ट करून हे खाली हे ऑप्शन एनेबल करायचं, जेणेकरून आपले जे टेक्स्ट आहे थोडंसं ग्लो करेल. स्ट्रोक आणि शॅडो वापरल्यामुळं जो टेक्स्ट असतो तो ग्लो करतो आणि थोडं चांगलं वाटते. आता टेक्स्ट झालं आपलं, एक इमेज चांगली निवडूयात. त्यासाठी इम्पोर्ट इमेजवर क्लिक करायचं. तर आपल्याकडं सगळे शक्ती सोलारचेच होते, पण हे डेमो जो द्यायला ते KPC सोलारचा आहे, तो सिंगल स्टँडचा आहे. त्यामुळे आपण नेटवरून इमेज घेऊयात. क्रोमला जाऊन फोटो एक चांगली आपण डाउनलोड करून घेऊ. यामध्ये ही इमेज आपण डाउनलोड करून घेऊ. इमेज डाउनलोड झालेली आहे. त्यानंतर पुन्हा पिक्सल लॅबमध्ये येऊन इम्पोर्ट इमेजवर क्लिक करायचे. क्लिक करून आपण डाउनलोड केलेली इमेज सिलेक्ट करून घेऊ आणि ती ॲड करू. अशा प्रकारे आपण पिक्सल लॅबमध्ये थंबनेल बनवू शकतो. वरी क्लिक करून सेव्ह इमेजला क्लिक करायचं आणि सेव्ह टू गॅलरी करून टाकायचं.